ओबीसीचे आरक्षण रद्द करण्याचा निर्णय दिल्यानंतर ओबीसी आरक्षणाशिवाय जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत. हे ओबीसी समाजावर अन्यायकारक आहे. राज्य सरकारने ओबीसी आरक्षण टिकावे यासाठी कोर्टात बाजू मांडण्यासाठी वकीलच दिला नाही, असे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणतात. त्यामुळे या ओबीसी विरोधी महाविकास आघाडी सरकारने तमाम ओबीसी समाजाचा विश्वासघात केला असून त्यामुळे ओबीसी आरक्षण गमवावे लागले आहे. त्यानंतर जर अध्यादेश काढला असता तरीही आरक्षण वाचले असते, परंतु या ओबीसी विरोधी सरकारने अध्यादेश आणला नाही. या ओबीसी विरोधी महाविकास आघाडी सरकारचा आज संपूर्ण राज्यभर निषेध करण्यासाठी भाजपाच्या वतीने राज्यभर आंदोलन करण्यात येत आहे. महाविकास आघाडीने ओबीसी समाजाचा विश्वासघात केला असेही आमदार आकाश फुंडकर, जिल्हाध्यक्ष भाजपा यांच्या नेतृत्वात डफडे बजाव आंदोलनाच्या वेळी म्हणाले. ओबीसी आरक्षण रद्द करण्यात आले असून ओबीसी आरक्षणाशिवाय राज्यातील पाच जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या पोटनिवडणुका जाहीर करण्यात आल्या आहेत. काँग्रेस नेते व मंत्री विजय वडेट्टीवार म्हणाले की जर निवडणुका धडकल्या तर अध्यादेश आणला जाईल, पण निवडणुका जाहीर होऊ नये, अद्याप अध्यादेश आणला नाही. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणतात की या सरकारने सर्वोच्च न्यायालयात ओबीसी आरक्षणाची बाजू मांडली नाही, बाजू मांडण्यासाठी वकीलच दिला नाही. त्यामुळे राज्यात सत्तेत असलेल्या काँग्रेसच्या मंत्र्यांचं पण हे सरकार ऐकत नाही. काँग्रेस प्रदेशाध्यक्षाचं पण हे ऐकत नाही की काँग्रेसला पण ओबीसी आरक्षण नको आहे, म्हणून फक्त ओबीसीच्यासाठी लढण्याचे नाटक सुरू आहे. राज्यातील महाविकास आघाडी सरकारच्या वेळखाऊपणा व मिळमिळीत धोरणामुळे आज ओबीसी आरक्षण गमवावे लागले आहे. ओबीसी समाजावर विश्वासघात करून ओबीसी आरक्षण घालविणाऱ्या आघाडी सरकारच्या विरोधात भारतीय जनता पार्टीतर्फे पंधरा सप्टेंबर रोजी राज्यभर आंदोलन करण्यात येत असून भाजपा KHAMGAON तालुका व शहरच्या वतीने टावर चौक KHAMGAON येथे उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालय येथे डफडे बजाव आंदोलन करण्यात आले. यावेळी सागर फुंडकर, गजानन देशमुख, अनिता देशपांडे, गणेश सोनवणे, रमेश कावने, मोहित ठाकूर, राजेश तेलंग, प्रदेश पदाधिकारी, भाजपा जिल्हा पदाधिकारी, सर्व तालुका अध्यक्ष, सर्व आघाडी प्रमुख, सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच ओबीसी समाज बांधव मोठ्या संख्येने डफडे बजाव आंदोलनात सहभागी झाले होते.
महाराष्ट्रात या महाविकास आघाडी सरकारचा चेहरा आज सगळ्यांसमोर आलेला आहे. आपण पाहिलं असेल की गेले सहा महिने झाले, आठ महिने झाले, ओबीसींना राजकीय आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी या महाराष्ट्रात खूप मोठा प्रश्न सगळ्यांसमोर उभा राहिला होता. आज मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा असेल, ओबीसींच्या आरक्षणाचा मुद्दा असेल, सगळ्या बाबतीत हे सरकार अयशस्वी ठरलेलं आहे. आणि खरं तर घरचा आहेर यांना काल परवा मिळाला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी यांची जी बाजू होती ही उघड केली, कारण यांचे वकील कोर्टात बाजूच मांडत नाही आहे. ओबीसी आरक्षणातही हेच झालं, तिथे सरकारी पक्षातर्फे वकीलच गेला नाही, सरकारनं वकील तिथं बाजू मांडायला दिला नाही आणि म्हणून तिथं ओबीसीचं राजकीय आरक्षण हिरावून घेण्यात आलं. खरं तर सहा जिल्ह्यांचा हा प्रश्न होता. सहा जिल्ह्यांबद्दल जर याच्यात बाजू मांडण्यात आली असती, सहा जिल्ह्यांच्या आरक्षणाची सगळी गोष्ट तिथे सेटल करता आली असती, पण सहा जिल्ह्यांचा इफेक्ट आज संपूर्ण Maharashtra वर आला. आज येणाऱ्या निवडणुकांमध्ये मग महा महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील, याच्यामध्ये असंख्य लोकप्रतिनिधी हे ओबीसी समाजाच्या माध्यमातून ते लोकप्रतिनिधी म्हणून तिथं प्रतिनिधित्व करायला जात होते. पण आज या यांच्या नाकर्तेपणामुळे ओबीसी समाजाच्या लोकांना तिथे निवडून जाता येणार नाही. त्यांचं आरक्षण हिरावून घेतल्यामुळे त्यांचा हक्क हिरावून घेतल्यासारखा झालेला आहे. आणि हा हा जो नाकर्तेपणा आहे हा आता ओबीसी समाज सहन करणार नाही. ओबीसी समाज याला जशास तसं उत्तर देणार आहे. भारतीय जनता पार्टीने ठरवल्याप्रमाणे सहाही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, जिल्हा परिषदांमध्ये ओबीसी समाजाचे उमेदवार दिलेले आहेत. आणि खरं तर याच्या मागची जर भूमिका आपल्याला लक्षात घ्यायची असेल तर या सत्ताधारी पक्षातल्या काही वजनदार लोकांना ओबीसी समाजाला प्रतिनिधित्व मिळू द्यायचं नाही आहे, इलेक्शनमध्ये उभं राहू द्यायचं नाही आहे, म्हणून ह्या सगळा खेळ त्यांनी चालवलेला आहे. आणि यांनी असा जर खेळ चालू ठेवला तर यापुढे हे आंदोलन अधिक तीव्र होईल. यांच्या मंत्र्यांना आम्ही फिरू देणार नाही आणि ओबीसी समाजाला घेऊन या महाविकास आघाडीला घरी बसवल्याशिवाय आम्ही राहणार.
भारतीय जनता पार्टीचा आकाश दादा, तुम संघर्ष करो.
मोहम्मद फारुख, Vidarbha news, KHAMGAON.